नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण एक पारंपरिक पदार्थ बघणार आहोत. लाल भोपळ्याच्या दशम्या म्हणजे गोड दशम्या कशा करायच्या ते आपण बघणार आहोत. करायला अगदी सोप्या आहेत. शिवाय कसं आहे की त्या दशम्या 3-4 दिवस अगदी छान टिकतात, त्यामुळे प्रवासात न्यायलाही उपयोगी आहे. प्रवासात तेलकट पदार्थ खाल्ले तर तहान तान होते, पण या अशा दशम्याबरोबर नेल्या आणि त्या प्रवासात खाल्ल्या तर आपल्याला काहीच त्रास होत नाही. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आपण लाल भोपळ्याच्या गोड दशम्या करतोय, त्यासाठी इथे मी बाजारातून लाल भोपळा आणला. पाव किलो भोपळा होता, त्याची सालं काढून छोट्या छोट्या फोडी केल्या आणि कुकरमध्ये 3 शिट्ट्या करून घेतल्यात. त्या आपल्याला चांगल्या स्मॅश करायचे. पाव किलो भोपळ्यासाठी इथे आपण अर्धा कप चिरलेला गूळ घेतलेला आहे. गोडी गुळाची आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो, पण हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. 2 चिमूट एवढं मीठ. कुठलाही गोड पदार्थ असला थोडंसं मिठाची चव आली तर त्या पदार्थाची चव जास्त छान वाटते. अर्धा टीस्पून वेलदोडा पूड आहे, 1 टेबलस्पून पांढरे तीळ, 2 कप एवढं गव्हाचं पीठ आहे. आपण अर्थात गव्हाचं पीठ लागेल तसं घालणार आहोत, पूर्ण 2 कप लागेल असंही नाही, किंवा एखाद वेळेस त्यापेक्षा जास्तही लागू शकतं. 1 चमचा साजूक तूप. एवढ्याच साहित्यामध्ये आपला हा चविष्ट पदार्थ बनणार आहे. बाउलमध्ये मी उकडलेला भोपळा काढते आहे. पाणी बाजूला काढून टाकलेलं आहे. भोपळ्याला थोडंसं पाणी सुटतं. आता हा भोपळा आपल्याला स्मॅश करायचा आहे. त्यामध्ये मी आधी गूळ घालते. गरम याच्यामुळे गूळ पटकन विरघळेल. चांगलं स्मॅश करून घ्यायचं आहे. भोपळा छान स्मॅश झालाय बघा. गुळाचे बारीक बारीक खडे आहेत, पण तो भोपळा गरम असल्यामुळे गूळ पण विरघळून जाईल. मीठ घालते, वेलची पूड. हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडं जायफळ पूड सुद्धा घालू शकता. गुळाच्या पदार्थाला जायफळ पूड छान वाटते.
मिश्रण आपलं तयार झालंय. त्यामध्ये थोडी थोडी गव्हाचं पीठ घालूया लागेल तसं. आपल्याला पोळीला आपण गोळा करतो त्याप्रमाणे गोळा बनवायचा आहे. गोळा भिजवताना वेगळं पाणी घालायचं नाहीये. गूळ पातळ झालेला असतो, भोपळ्यालाही पाणी सुटलेलं असतं, तेवढ्या ह्याच्यामध्ये व्यवस्थित गोळा भिजतो. गोळा मळून झालाय. आता त्याच्यामध्ये एक चमचा तूप आपण त्याला लावून एक 5 मिनिटं गोळा मुरवत ठेवूया. बघू शकता तुम्ही, गोळा आपला पोळीच्या गोळ्यासारखाच बनवला आहे. चिकट ओला गोळा करायचा नाही. थोडंसं पीठ कोरडं राहिलंय, अगदी चमचाभर पाणी मी त्यात घालणार आहे. गोळा करून झालाय आपला. झाकून ठेवूया 10 मिनिटं. भिजवलेल्या गोळ्यातून एवढा पोर्शन काढून घेतलाय. आता त्याची पोळी लाटूया आपण. पातळ अगदी पोळी लाटायची नाही. जाड मोठा गोळा आहे. पीठ लावून त्याची पोळी लाटून घेऊया आपण. पोळी लाटून घेतली आहे. जाडी बघा, आपल्याला खूप पातळ लाटायची नाही आपल्याला ही पोळी. आता ह्याच्यावरती तूप लावूया. त्याच्यावर थोडंसं पीठ भुरभुरवायचं, साधं गव्हाचं पीठ. त्यानंतर त्याची मी अशी गुंडाळी करून घेणार आहे. आता त्याचे गोळे कट करून घेणार आहे असे भाग, आणि मग आपल्याला पोळी लाटायची, दशमी लाटायची. असं करण्यामुळे काय होतंय बघा, एवढे त्याला पापुद्रे सुटणार आहेत, म्हणून या पद्धतीने करायचं. नाहीतर नेहमीसारखं आपण घडीची पोळी करतो तशी करून सुद्धा दशमी छान होते. आता एक एक गोळा घ्यायचा त्यातला आणि आपल्याला पोळी लाटायची.
तुम्हाला ज्या आकारात दशमी हवी असेल, लहान मोठी, त्यानुसार आपण ते गोळे कट करायचे. तव्यावर टाकूया आणि त्याच्यावर थोडंसं तूप सोडायचं. मस्त उलटून घेऊया. वा, काढून घेऊया डिशमध्ये. त्याच पद्धतीने आपण पुढच्या पण दशम्या सगळ्या करून घेऊया. आधीच्या ज्या दशम्या केल्या त्यात तिळाचा वापर केला नाहीये. तीळ आवडत असतील तर या स्टेजला तीळ घालायचे आणि थोडंसं लाटून घ्यायचं, म्हणजे मग ते तीळ त्यावर बसतात. अर्थात हे ऑप्शनल आहे, तीळ लावणं आवडत असेल तर करा. त्याच्या तूप सगळीकडे पसरवून घेतलंय आणि आता आपण उलटून घेऊया. वा, बघू शकता काय सुंदर दिसतात तीळ, खाताना पण ते कुरकुरीत छान वाटतं. आज आपण पारंपरिक अशा लाल भोपळ्याच्या गूळ घालून केलेल्या दशम्या केलेल्या आहेत. आज जेवढं साहित्य आपण घेतलं त्यामध्ये साधारण या साईजच्या 9 ते 10 दशम्या तयार होतात. दशम्यांना बाजूने पण आपण साजूक तूपच सोडलं आहे आणि आतमध्ये सुद्धा आपण साजूक तूपच लावून गोळा मळला होता, त्यामुळे त्या छान खुसखुशीत होतात आणि तितक्याच जास्त दिवस टिकतात सुद्धा. मऊ लुसलुशीत आणि भरपूर पापुद्रे सुटलेल्या अशा या दशम्या आहेत. तुम्ही या पद्धतीने लाल भोपळ्याच्या दशम्या करून बघा आणि मला नक्की कमेंट द्या.
तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असली, हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला कुठलेही चार्जेस पडत नाहीत. सबस्क्राईब करताना शेजारचा बेल आयकॉनही दाबा, म्हणजे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.